नमस्कार मित्रांनो, मी संकेत तुमचं स्वागत करतो तुमच्या लाडक्या आवडत्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर थंबनेलमध्ये जर तुम्ही बघितलं असता काय झाला, कसा घडला, नक्की काय प्रॉब्लेम झाला, ह्या तुमका मी या व्हिडिओमध्ये सांगतलं आहे. कारण तुम्ही आपली फॅमिली असल्यामुळे तुमच्या सगळ्या शेअर करणं ह्या माझा कर्तव्यच असा. तर चला सगळ्यांका आधी सगळ्यात आधी गुड मॉर्निंग आणि तुमचं जास्त वेळ न करता डायरेक्ट आपण व्हिडिओ करूया सुरुवात. तुम्ही बघितलास, थोडे सिनेमॅटिक बघितलास, हे सगळे आपल्या घराच्या आजूबाजूचेच आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहीत हा, आपल्या गाडीचो इलो नंबर हा, तो मुंबईत असतानाच इलो तकडी. तर हे बघा, ही तुमका गाडी खंय दिसली बिंदास तुम्ही कधीही थांबवा, आम्ही तुमच्याशी बोलूक उत्सुकच असता. म्हणजे असं मनात कसं ह्या करू नको आम्ही बोलू की नको बोलू, आमका आवडता आमच्या सबस्क्रायबरबरोबर बोलू. तर 0577 नंबर गाडी आहे, थोड्या दिवसांनी त्याच्यावर नाव पण येत Shravani Sanket. ह्या एक मुंबईतनं झाड आहे का ना, वास मस्त येता. ह्या आता ना मधी पाऊस पडलो ना त्याच्यात मस्त झाला बघा. हे माड आमचे कधीपासून लावलेले, एका आता 4 वर्ष झाली हत तसे होत, वाढतच नाही होत. त्याची सावट येता वाटतं त्यांका त्या झाडांची, त्याच्यामुळे वाढत नाहीत I think. कधीपासून नुसते हत. आणि पासा पण नाही, पाणी बिणी भरपूर असतं त्यांका. तर काय तुमच्याकडे अजून काय उपाय असतात झपाझप वाढाचे तर सांगा, आम्ही सगळे करून थकलाव. आणि सध्या आता ह्याची पाना गळूचे दिवस चालू आहेत बदामाचे, त्याच्यामुळे सगळी पाना गळान गेली. आता नवीन पालवी फुटता, ती पण तुमका दाखवते, पालवी फुटता ती नवीन. हे बघा, फोकस होत नाही हा. तर काल मस्तपैकी शेगुल बघून गेलो आम्ही. तर शेगलाचं झाड वगैरे सगळं व्यवस्थित मस्त शेंगे धरलेले होते. आणि आज मी फुला काढूसाठी गेले वरती, आपले फुलं लागतात ना, तर काय झालं तर तुमका दाखवता येत आहे. श्रावणी येऊन दे, मग एकत्रच जाऊया.
वेस्ट ना, म्हणजे जो भाजीपालो वगैरे जो असता त्याची ह्या राहता तो आम्ही ह्या बदामांका घालता मुळात, बदामांच्या मुळात. हे बघा त्या साईड का घालता. या साईड का जरा छोटा होता ना तेव्हा परत ही तार लावलेली होती, कारण ना ढोरा येऊन खायची त्याच्यामुळे. तर श्रावणीनं आता ह्या करून घेतल्यान, कचरो टाकून घेतल्यान. चला तुमका मागे दाखवते काय झालं विषय तो नक्की. मगासपासून जर सांगते तुमका, मगासपासून सांगता पण दाखवीत नाही हा. तर चला आता दाखवते काय झालं आता. इकडे फुला काढू गेलंय, फुला काढू गेलंय आणि बघतोय तर ह्या बघा केवढी मोठी धरणारी. तर ही बघा, ही पुरी फांदी ऐसुली तुटान गेली ही बघा. आणि मेन धरणारी फांदी या बघा, केवढी मोठी फांदी आहे ती बघा. आता रात्री वारो होतो काय कशामुळे काय लोड झालो काय माहिती, कारण तुमका माहिती असत शेगुल तुटाक एकदम ह्योच असता, लगेच तुटता. लय वाईट वाटला, आम्ही लय शेंगे खाता व्हायचे आणि एका शेंग्यांची टेस्ट पण भारी आहे. तर चला आता एका उचलून काहीतरी फांदी कट करून घेऊया, 2-3 फांदी लावू यायचे, कारण चांगली जात आहे. हा बघ ह्या आहे ना तुटली. काल आणि बघला चांगलो होतो, आज बघता तर
केळ कोसळली तशी तो कोसळलो. केळ पण आम्ही मुंबई गेलो तेव्हा कोसळली ना. केवढो मोठो फांदो मोडलो बघा, वाऱ्यान मोडलो असं वाटता, कारण तेका लोड झालो आणि फुला इल्ली आणि जरा जरा शेंगे धराक लागलेले, त्याच्याबरोबर तो कोसळान पडलो.
ही भाजी मित्रांनो तुमका माहिती आहे की नाही माहीत नाही काय नाही, एक नंबर कॅल्शियम असता याच्यात. तुमका ह्याच्यातच एवढं कॅल्शियम मिळणार नाही तेवढं याच्यात कॅल्शियम मिळतं.
खराच खराच तुमका आवडा नाही पहिली.
एक ह्या समजल्यापासून मी खातोय. मी ही भाजी फक्त एकाच दिवशी खायचं आहे, गौरी विसर्जनाची भाकरीनी भाजी करतात ना तेव्हाच.
मी जे भाजी खातोय ना, पण आता त्यांका लय आवडाक लागली या.
पण आता एक नंबर तशी बायको माझी बनवतात भारी ना भाजी.
शेंगे पण पहिले खायत नव्हते, पण आता खातत. मेनका वहिनीक विचारतोय शेंग्याची भाजी शेगलाची होईया काय.
हां आणि या कर, आता मी काढत नाही, मी शूटिंग करते, तू भाजी काढ.
माका पण जराशी वाटू बघ.
बायकोक बसवले काम अगं या बघ.
<laughs> वा,
त्याका वाटला मी वाईट जरा ती फांदी अकडी करून गेलोय, तसं त्याका वाटलं की मीच काढीन फांदी.
असं काय नाही म्हणला.
मोबाईल सोडित नव्हता, म्हटलं चल उठ आणि भाजी काढूक बस. मॉप काढ, थोडी सुकून पावडर करता येत.
कर मग तुमचा लय उडान जाईल ती.
आम्ही करीन. माका वाटलं तू कर्म तूच म्हणतं की काय असं वाटलं माका.
तापण बरोबर होता.
ते मी करीन.
हे भाजी खायची, पालेभाजी चांगले असतो.
ही तर एकदम म्हणजे सगळं मिळतं तुमका, कॅल्शियम, पोटॅशियम, काय काय असतं. <laughs> पोटॅशियम नाही,
परमॅनगेट, पोटॅशियम. हळद आमची बघा काढूची राहू, मुंबई गेला तोपर्यंत त्याच्यावर पडली आणि
हे खड्डे खणलेले आहेत, आता लवकरच हे झाडं लावली जातील. ती खायची ती तुमका सांगतो. ह्यो खड्डो किती जवळ काढला नाही भाई, जरा अकडी घ्यायची ना.
कसली काय अकडी काढता, उलटाच करायचा माहिती आहे का आत्ता लागली.
आणि आमच्या खड्ड्यात बघा काय हा मित्रांनो,
खड्ड्यात काय नाही, पपई.
3 पपई हे पिकान गेले, त्याका कीड लागलेली म्हणून टाकून दिला आम्ही, कारण आमच्याकडे पपईचो तोटो नाही. मॉपशी काढ गो.
फ्लेवर ब्लॉक बसवलं की चिरे बसवलंस ना तरी हवान ठेवती असली
ऐकलं, मॉपशी काढ.
वहिनी कोणी काय विचारूया.
सोन्यासारखो मित्रांनो हे बघा खांदो, लय वाईट वाटला माका, कारण ह्याच्या शेंगी ना आम्ही
साडी घेतला माझ्यासाठी. चलो वाढतंय तकडे.
हा या तुका वाढणारा काय ता तुका
कमजोर मत समज.
कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आई,
भुसभुशीत असता लय.
उसकी भुजाए करती इशारे.
अडकता काहीतरी.
उरली सुरलेली आता हळद ती करून टाक.
वरच्या पानांका काय प्रॉब्लेम नाही.
वड थांबा थांब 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 थांब.
काढून ठेवूया ती पानं.
हा
ऐकला फ्रीजमध्ये ह्याचा लावा तुमका चटणी माशाचा.
हय हय, एकट्यान वडीत नेल्यान तकडी, एका काही एकट्यान होणार नाही मी गेल्याशिवाय. आता मी त्याका मदत करतोय. हे काढून घेतो आणि नंतर तुमका दाखवतो कितीशी काढला होती. मैत्रिणींका पण देत असता. किती बघा मित्रांनो फुललेलो होतो म्हणून वाईट वाटतंय बघा. तर सगळे शेंगे धरणार होते आता त्याका. पटापट किती वेळ,
बस झाली मग.
बस झाली. आपल्या पुराण वैनिक पुरात
लय होतली. खया
ही काय बघ ठेवलेली आहे
किती खाणार कोण? वहिनी माशावाली, तुका काय ह्या फळ लागणार नाही शेगल्याची भाजी.
शेगलेची.
आणखी थोडीशी काढूया,
मी आता पावडरसाठी करतोय.
संध्याकाळी काढूया, मग तेवढी सुकात ना.
झाडावरच सुकतील ना?
हो
होय होय होय, ताच करूया. श्रावणी तकडी काढल्यानंच भाजी. शॉर्टिंग करतस काय आता? थांब, आंबे शॉर्टिंग करूचेच.
पोरी होतो आपले हे होतो धंदो करूच नको.
ही फांदी लावता येत श्रावणी अशी?
आपल्याला ज्यांना पैसे मिळते आपण सगळं काम करायचा.
काय गो, वांगी धरली बघा मित्रांनो. काय गो, हे फांदे घुसवता येतील?
काही नको बसू, झाली सांगितलं होतं ती.
हां.
भगवन लागा खाणार नाही.
अगवण लागतं ही खाऊन.
हो, गरम.
हां, म्हणजे मित्रांनो, हे बघा, आणि एक माका काहीतरी समजला, ही गरम असतं भाजी, जास्त पण खायची नाही. म्हणजे तसंच बरोबर, ज्याच्यात कॅल्शियम आता गरम असतं, जसं कुर्ले जर जास्त खालास, कुर्लेमधनं पण आपल्याला कॅल्शियम मिळतं.
बाबू कुर्ले वय होते.
बघूया आज काय.
आज आणि करणार कधी?
तो खाई ना.
व्हिडिओ कॉल करा वहिनी.
ही बघा, ही भाजी काढला होता. आता आवश्यकता ना म्हणून काढून घेतलं ना भाजी. म्हणजे कशाक सांगा, औषधी न साफसफाई करूक बरा पडत ना ही पाना काढूक. बघा.
पाना फुकट लोक.
कोण पाना फुकट होता?
तुम्ही.
टिक चिक चिक चिक. डायरेक्ट भाजी करताना श्रावणी दाखवीत तुमका आता. मस्तपैकी भाजी काढून झाली असा तुम्ही ती बघितलास. आता ना आमच्या कारखान्यातले दोन मेंबर जरा येतात, ते काय झाला, आम्ही जरा सांडपाणी सोडताव ना, त्याच झाडांका वापरताव, तर तो काहीतरी चोकअप झालो हा पंप, तो बाहेर काढून जरा त्याका प्रेशर वॉशरने जरा त्याच्यावर पाणी मारून चालू होता का बघूचो हा. ते बघूया येतात काय, नाही इले तर मग आम्ही आज स्वर सुटणार आमचो लवकर 11:30 वाजता त्याका आणूक जातला.
आज काय
त्याका हानूक जाऊचो आपल्या का.
आज सुटणार नाही हा, उद्या सुटणार.
हं?
आज 29 तारीख आहे, उद्या 30 आहे.
उद्या उद्या सुटतलो, आज नाही, उद्या सुटतलो हा. माका वाटलं आजच, म्हणून मी तयारीत गाडी पण बाहेर लावून ठेवलं.
तयारीत नाही, आता जावतं जाऊ महत्वाची दोन कामं करून येऊची आहेत.
तर बघूया आता आधी हे येतात काय, आता काम करून मग आपण देवगडात जाऊया, ती पण 2-3 कामं ती करून घेऊया. खूप झालेलो चोकअप. आता आम्ही बटन दाबून बघितलं होतं, आमका समजला की पंपच बंद आहे, त्याच्यामुळे चोकअपचा विषय नाही आहे. चोकअप तसा एवढा काय अडकलाच नव्हता ना?
आवाज येऊ गुर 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 गुर.
हो, आणि तगडी अँपियरचो काटो पण वरती जायत नाही त्या मीटरमध्ये. थंयच ठेवा बाजूक, मग तो दाखव. तो फाटलो की काय पाईप?
कटिंग करून त्यांना.
कटिंग करून तो जरा खाली सरकू गयो तो. काय सांगितलं तसं आता बघा, हे भाजी साफ करू सासूबाई बसल्यात, म्हणून आम्ही मॉपशी भाजी काढून ठेवली, म्हणजे मॉपशी साफ करून घेत. आणि ह्या फक्त बघता कशी साफ करतात ती.
होय.
हा मग मग होय की ना बाबू? हो, म्हातारो बसलो आहे जेव का?
जेव. आदळ.
2 तास झाले जेवताचा.
बुर्जी चपाती खाता.
बुर्जी चपाती, एक चपाती आताशी खाल्या ना. काय थंडा. वा वा.
खाते.
मला पण दे एक गोट, कसा लागतं बघूया. ते भाजी साफ करून घेऊन दे बघा, पानं अशी काढून आणि हे हे दांडे बाजू काढलेले आहेत.
तू पिलं आई.